नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. हिवाळा आला की प्रत्येकाच्या घरात मेथीचे लाडू बनवायचं काम हे सुरू होतं. आज आपण अगदी सोपी आणि स्पेशल लाडूची रेसिपी बघणार आहे. त्याच्यासाठी मी खोबरं आणि खारीक हे 1.5-1.5 किलो घेतलेलं आहे. खोबरं हे मी किसून घेतलेलं आहे आणि आता ते दळून घेतलं. आता मोठ्या कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यात पूर्ण 1.5 किलो जे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे खोबरं भाजताना अगदी खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. गॅसचा फ्लेम मी लो ठेवलेला आहे आणि आपल्याला पूर्ण खालपासून वरपर्यंत व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान खरपूस भाजलं जाईल आणि त्याचा खमंग वास देखील येईल. आता आपण बाकीचे ड्रायफ्रूट बघणार आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी टरबूजच्या बिया 100 ग्रॅम घेतल्या, त्याला मगज म्हणतात. शिंगाड्याचं पीठ मी 200 ग्रॅमचे 2 घेतले आहे, 400 ग्रॅम घेतले आहे टोटल. त्यानंतर मी घेतला आहे पिस्ता 200 ग्रॅम, मखाणे घेतले 100 ग्रॅम, अक्रोड घेतले मी 250 ग्रॅम, काजू घेतले आहे मी अर्धा किलो, काजू अर्धा किलो, गोडंबी मी 250 ग्रॅम घेतलेली आहे आणि बदाम 1 किलो आहे, त्यातले अर्धा किलो घेणार आहे मी. आता व्यवस्थित खोबरे या पुन्हा एकदा मी परतून घेते, खालीवर करून घेते, म्हणजे ते कढईला लागणार नाही. आता सर्व ड्रायफ्रूट मी दळायच्या पहिले बघून घेते ताटामध्ये. आता बघू शकता तुम्ही, गोडंबी निवडता निवडता त्याच्यामध्ये फोतरे मला मिळालेले आहे. हे फोतरे जर आपल्या दळण्यामध्ये जर गेले तर त्याच्याने आपलं लाडूचं सारण आहे ते कचकच लागू शकतं. त्याचप्रकारे मी पिस्ता देखील बघितला, पिस्त्यात तर काही नाही आहे, पण जे टरबूजच्या बिया आपण मगज बघितलं आहे त्या मगजमध्ये टरबूजचे फोतरे सापडलेत, याच्याने देखील आपलं सारण हे कचकच लागतं. आता मी अक्रोड दळून घेतलेले आहे, मगज दळून घेतलेले आहे, पिस्ता दळून घेतलेला आहे, सगळे ड्रायफ्रूट दळून घेतले आणि खोबरं देखील आता खरपूस भाजलं गेलेलं आहे, ते एका कढईत काढून घेते मी. आता त्याच कढईत मी पुन्हा तूप घातलं आहे आणि 1.5 किलो खारीक घातलेली आहे, जी मिक्सरमधून आपण दळून घेतली होती ती देखील आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे. पूर्ण खालपासून वरपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला. हे लाडू बनवणं एकदम सोपं असतं, पण योग्य प्रकारे ते भाजले गेले पाहिजे.
म्हणजे ते खायला पण टेस्टी लागतात आणि एकदा जर जमले तर ते खुसखुशीत देखील होतात. आता दुसऱ्या कढईमध्ये मी मखाणे घेतलेले आहे, कारण खोबरं आणि खारीक भाजायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी तोपर्यंत दुसऱ्या कढईत मखाणे भाजून घेते आहे तूप घालून, म्हणजे ते छान कुरकुरीत होतील. हे मखाणे आपल्याला गोल्डन कलरचे होईपर्यंत भाजायचे आहे आणि दुसऱ्या साईडला खारीक देखील भाजते आहे मी. आता ही खारीक भाजली गेलेली आहे, ते मोठ्या घमेल्यात काढून घेते मी. आता त्याच कढईत मी तूप टाकलेलं आहे आणि जे आपण सगळे ड्रायफ्रूट दळलेले होते ते देखील घातलेले आहे आणि आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. खारीक खोबरं तरी परतवायला इझी जातं, पण जे ड्रायफ्रूट आहे ते थोडे परतवण्यासाठी जड जातात. आता दुसऱ्या कढईमध्ये मी शिंगाड्याचं पीठ टाकलेलं आहे, जे आपण 400 ग्रॅम घेतलं होतं, ते देखील तुपात व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, मस्त असं लाल. आता मखाणे पण आपले कुरकुरीत झाले, ते दळून मी आता तुपामध्ये पुन्हा कढईत भाजून घेते आहे. ते पण आता काढून घेते आहे एका कढईमध्ये. आता डिंक मी भाजून घेणार, डिंक मी आता दळून घेणार आहे. डिंक आपल्याला तूप न घालताच भाजायचं आहे. त्याचे थोडे असे कडक कडक तुकडे होतात, ते चमच्याने फोडून घ्यायचे आपल्याला आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं डिंक. आता डिंक भाजलेला पुन्हा मिक्सरला एकदा फिरवून घेतला आहे. त्यानंतर मी एक जायफळ घेतलेलं आहे आणि गरमाईचा मसाला भेटतो बाहेर, तो देखील तूप घालून भाजून घ्यायचा आहे. बघू शकतात तुम्ही, अशा प्रकारची पॅकिंग असते त्याची, गरमाई पावडर म्हणून. तो असा दिसतो ब्राऊन कलरचा, तो देखील भाजून झालेला आहे आता आपला. आता हे सर्व सारण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सारण मिक्स करताना तुम्ही उलटणीचा वापर करू शकतात, म्हणजे त्याच्यामुळे मिक्स करताना आपल्या जड जाणार नाही ते सारण. आता आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी तूप घेतलं आहे आणि त्यात मी 1.5 किलो गूळ घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण खोबरं आणि खारीकचं प्रमाण घेतलं होतं अगदी त्याप्रमाणे 1.5 किलो गूळ. आता गुळाचा पाक झाला आहे. आता ह्या सर्व सारणमध्ये तो पाक टाकून घेतला आहे आणि आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कोमट कोमटच आपण याचे मस्त असे लाडू बांधणार आहे. तर या मस्त गुलाबी थंडीमध्ये सकाळी सकाळी ड्रायफ्रूटचे लाडू, मेथीचे लाडू खायची मजा काही वेगळीच असते ना. तर मस्तपैकी तुम्ही सकाळी सकाळी मेथीचा लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू एन्जॉय करा. तर अशा छान छान नवीन नवीन रेसिपींसाठी लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय.